नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर चला भात शेती बघूया. आणि पप्पा आणि नाना पुढे गेल्या. तर मंडळी, ऑगस्ट महिन्यातच भात पोसवान इला वरती. पोसवान म्हणजे बऱ्याच जणांका काही शब्द मालवणी कळत नसतील. तर ह्या बघा, भात पिकत इला आता. तर हे बघा, खूट लावून आता पिशी असे लावून ठेवणार पाखरांसाठी. आणि भात बघा, ह्या बघा, ह्या मधुमती आणि या साईड एक जगती आहे. ह्या बघा,
पावसाचं सांगतात.
ह्या दोन कोपऱ्यांचा वाढला कसा काय माका समजत नाही.
काका काका वाढला.
नाही नाही, तीनच कोपरे, तीनच कोपरे.
का बो
हा.
तीन कोपरे सगळेच वाटलं ह्या अजून या उठा मध्ये मध्ये.
भात बघा, छाती एवढा भात वाढला.
ह्या बघ का ते पासून बुजून जायचं. ह्या बघ आता तू काय सांगतो.
नाही, हे पहिलं तीन कोपऱ्यांचो तर पहिलो होतो, त्यामुळे तो वाढला.
नाही नाही नाही, पासून बुजून रावला तर येता ह्या बघ.
नाही रे, ह्यो हैलो तर तीन कोपऱ्यांचो तुझ्या लक्षात नाही होता.
हा,
एक दोन हो एकदम पसरा पहिलो आयो हैलो तर आणि होतो भराड्यातलो
हे हो, ये हयलो तर व
हा पण तो आता एकदमच दिला त्या भाऊ.
निगडे.
थंय थंय उभी होते त्या कोणात तकडे त्या त्या ते त्या पानसाखालचे.
ते नको, हे नको आता. हे एवढा त्यांना चांगला पाखरा म्हणतात, माणूस नाही तो, त्यांना चांगला दिसता या.
मधुमती भात बघा, बासमती सारखो तांदूळ आहे जो.
अरे भात लांब किती आता बघूया सांगा.
मग आता अख्खे तांदूळ काढणार हॉलरवर नेऊया, मोठा आहे. अख्खी घालून ठेवा अशी. नो हय तशी वारो भरा गो बुतूर पिशी येत टोक बांधून ठेवा.
हे रे माई तुझी. हे
सोरका येतात की दुसरी?
स्वर्गाची सगळी बापरे. हे
ते बाटले काचीचे लावू हवे होते.
नाही, ह्याच्यात ती समजलेली आहे का? ह्या काहीतरी कामावरून
हे बघा केसरा मोडल्याने त्यांनीच वाटता. ही कोणी खाल्लेली? ती बघा ती बघा ती बघा पाखरा. आय
समजली ते आता.
पिशेत भरतात तसा आवाज येऊ गो वारो ना.
वारोळ मोठो येणार तेव्हा आणि वाळ पाखरा येणार सकाळी आणि तीनचा आता दुपारची तेवढी नसतात नाही हो उन्हाची. आता संध्या काळोख पडापर्यंत यांचा धुमशान आता.
नाही नाही, आता ह्याका बघून त्या आधी नाही येणार मी सांगतो पाखरा.
आता त्या कोणावर मारायचं?
ह्यांका नवीन काहीतरी दिसतं.
तरियासारख्या झाला.
सगळ्यांचं पसवलं असतं तर चोंबड्याने नसतं एवढं.
हे त्यांनीच खाल्ल्यानी पाखरा अशी बस.
मग माझं नाही नाही भात पावसाचं नाही बाजू डायरेक्ट.
पावसाच नाही.
होय पुरा केसुरीला म्हणजे पावसाचोच खय खय.
नाही नाही पावसाचं नाही.
तुझ्या डोक्या फिरला की ह्या बघ चोमले, ह्या बघ ये ये ह्या काय केलं याचं बघ.
नाही कोंबड्याने भात बघ
तरी
हे पांढरा दिसत,
पावसात.
पडल्यावर दिसत नाही की
पांढरा दिसतात हा.
दूध खातात ते. तुझं गोटो नाही खात दूध.
मग याच्यातलं
आता द्वार घेऊन नको.
ही हय लावून ठेवू एक आणखी. किती किती लावतास तकडे वर?
दोन लावतो, दोन लावतो रे.
होय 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 लागू
कुठं ना
दोन आणू खूप ती कागदाक नाही तुमचं.
ती का ती बघा ती बघा.
ए बघ
येणार.
बेटकी आणू गई थांब धर. बेटकी घेऊन
आमचे हे आता आम्ही राखो भात तेव्हा मिळेल. पूर्वी भात राखायला लागा.
पहिली पहिली आहे.
मग शिकले.
सगळ्यांचा झाला नाही म्हणून या राखाची पाळी आहे.
हां शिकल्याचा झाला.
राणीच्या आग्रातला सकाळीच सांगत होते. हा ते मधल्या कोपऱ्यात बसली सगळी. ह्या कोपऱ्यात कमी खातली ती आता.
एवढा लावून पण पाखरा ऐकत नाही, सगळी पाखरा बुतूर कोपऱ्यात जाऊन बसली होती. भात लवकर पोसावल्या कारणान ही परिस्थिती इलेली आहे. भात बघा पिकत इला, आता गणपतीत कापूक होईत बराचसा. आणि आमची लवकर लावणी झाली, लवकर तरवो पेरलेलो होतो 6 तारीख 6 जून का, आणि लावणीही लवकर झाली, तर त्यामुळे भात लवकर पोसावला. आणि यावर्षी नवीनच हा मधुमती आणि जगती अशी दोन बियाणे केलेली होती. तर ह्या सगळा दिसता या मागे मधुमती आहे. तर ह्याचा कारणही आहे, कारण ही सेंद्रिय पद्धतीत शेती केलेली आहे, सेंद्रिय खत वापरून केलेली असल्याकारणान अनुभव आमकां एकदा यावर्षी जास्त इलो की रासायनिक कमी वापरतो, कमी प्रमाणात, पण सेंद्रिय खत जास्त वापरल्या कारणान हिचा भात लवकर पोसवून वगैरे इला. ऊन बघा कडक, मधी ऊन मधी पाऊस असो चालू आता दररोज. तर मंडळी अशा प्रकारे बघा खुटांवर पिशवे वगैरे लावून झाले, तरी पण पाखरा घालत नाही, कारण पहिला सुरुवातीक भात झाल्या कारणान ती त्यांका तसं खाऊक काय तर त्यातला दूध असतं ता खाऊस खाण्यासाठी पाखरा हे करतात, त्रास देतात आमका. सगळ्यांचा भात एकदम झाला की एवढी खात नाही, पण पहिल्या सुरुवातीक झाल्या कारणान ह्यो गोंधळ होता. आणि पाऊस पण आता भरता हळूहळू. वातावरण बघा, मध्ये ऊन मध्ये पाऊस येतात चालूच आहे. तर मंडळी नाना आता गणपतीसाठी राशीक नारळ लागतात, ते पिशवीतना खाली पिशवी भरून खाली आणणार काढून, कारण पाडवीत नाही आम्ही ते, कारण देवाच्या गणपतीच्या राशीसाठी लागतात. तर तो खाली न पाडता पिशवीतनं घेऊन येतात खाली उतरवून. तर ते आता बघा ते खळबळ खळबळवाले बाटली लावू का
नको फेपेला लाव.
ह्याचोवाला
हां तू पळतली बा.
पप्पा तिकडे पाखरा हकवतात ते बघा.
अकडे अकडे टाका. तो भातात गेलो एक. झालंय. हे काहीतरी भातात हा.
या पुढे या.
हा, हे बघा. तर ती बघा, एक पिशी भरून वरणात नारळ खाली घेऊन इलेले आहेत ते बघा.
नाही. उडी जा खाली.
क
उडी उंडी. पोट खाली पुढे पुढे.
किती देऊचे ते? तर मंडळी, हे राशीसाठी नारळ काढलेले आहेत आणि ते कोणाकोणाक देऊचे असतात, त्यामुळे एवढे काढले आहेत, नाही तर आमका एकच लागतं. तर चला आता हे नेऊन ठेवूया.